भगवान परमात्म्यानं, भगवान श्रीकृष्णानं हातामध्ये चरवी घेतली दूध काढायची आणि देव दूध काढण्यासाठी गाईच्या गोठ्यात जाण्याऐवजी बैलाच्या खाली दूध काढायला बसले. आता लक्ष द्या, ते चरित्र तुमचं आमचं सगळ्यांचं पाठ. बैलाच्या खाली धार काढायला बसणारे देव जाता जाता राधेला पाहिलं, राधेला पाहून बोलले हरी, बैल धुतो नंदा घरी. ऐक नाही, राधेकडे पाहिलं आणि देव भुलून गेले आणि गाईच्या खाली बसण्याऐवजी कुणाच्या खाली बसले? बैलाच्या खाली. पाहिलं यशोदे मातेनं, देवा वेळ लागलं तुम्हाला, वेळ काय झालं माहीत? अहो गाईच्या खाली बसण्याऐवजी बैलाच्या खाली बसलास. पण ऐका, ते देवाचं सामर्थ्य होतं. देवाच्या सामर्थ्यानं त्या बैलाचं दूध सुद्धा देवानं काढलं. मग महाराज, हे देवाचं सामर्थ्य असेल तर तुमच्या संतांचं सामर्थ्य काय?